घराणेशाहीबद्दल बोलताय, मग आता होऊन जाऊ दे. उद्धव ठाकरेंचं भरसभेतून मोदी शहांना आव्हान. पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि इतर भाजपा नेते, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि शिवसेनेसह उद्धव ठाकरे गट विरोधी पक्षांवर घराणेशाहीचा आरोप करतात. या आरोपांना उद्धव ठाकरे यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. यवतमाळच्या राळेगावात शिवसेनेच्या ठाकरे गटाने जनसंवाद कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. या कार्यक्रमाअंतर्गत शिवसेनेच्या ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी राळेगावात आयोजित जनसभेला संबोधित केलं. यावेळी उद्धव ठाकरे यांनी त्यांच्यावर भाजपाकडून होत असलेल्या घराणेशाहीच्या आरोपांना उत्तर दिलंय. उद्धव ठाकरे यांना सामान्य शिवसैनिकाऐवजी त्यांच्या मुलाला म्हणजेच आदित्य ठाकरेंना मुख्यमंत्री करायचं आहे, असा आरोप अमित शहा आणि इतर भाजप नेत्यांनी केला. या आरोपांनाही उद्धव ठाकरेंनी उत्तर दिलंय. उद्धव ठाकरे म्हणाले, मागे जळगावच्या सभेत अमित शहा म्हणाले होते की उद्धव ठाकरेंना त्यांच्या मुलाला मुख्यमंत्री करायचंय. तुम्ही आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी सातत्याने घराणेशाहीबद्दल बोलत आहात, मग एकदा होऊनच जाऊ दे. मोदी यांनी तुम्ही तुमचं घराणं सांगावं, मी माझं घराणं सांगतो. मुळात मला माझ्या घराण्याची माहिती सांगायची गरज नाही. माझे वडील, माझे आजोबा, पंजोबा, खापर पंजोबा हे जनतेच्या सेवेत होते. प्रत्येकाने स्वतःला जनतेसाठी झोकून दिलं होतं. उद्धव ठाकरे म्हणाले, आदित्यला मुख्यमंत्री करण्यासाठी जनतेने आशीर्वाद द्यावा. लोकसभेच्या आधी हे लोक माझ्यावर आरोप करतायत, परंतु लोकसभा लढवून मुख्यमंत्री होता येत नाही. लोकांनी विधानसभेला मतं दिली नाही तर कोणीही मुख्यमंत्री होऊ शकत नाही. मुख्यमंत्रीपद म्हणजे जय शहाला गणपती करून बीसीसीआयच्या सचिव पदावर बसवलंय तसलं पद नाही. तुम्ही लोक आमच्या मुलांबाळांवर बोलतार तर आम्ही तुमचे धिंडवडे का काढणार नाही? तुमची जी काही मस्ती चालली आहे ते आम्ही पाहतोय, त्यालाही जनता उत्तर देईल.